संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या राधानगरी तालुक्यातील अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतींसाठी सरपंचपदाचं आरक्षण मंगळवार तहसीलदार मंगळवारी तहसीलदार अनिता देशमुख यांनी जाहीर केलं. आगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर होताच तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलण्यास सुरुवात झाली. अनेक प्रस्थापित नेत्यांना याचा धक्का बसलाय. या आरक्षणामुळे अनेक गावांमध्ये प्रस्थापित पुढाऱ्यांना केवळ औपचारिक राजकारणापुरतं मर्यादित राहावं लागणार असून काही ठिकाणी नव्या उमेदवारांमध्ये सरपंच पदासाठी टुर सरपंच पदासाठी चुरस तीव्र झाली आहे. अनुसू अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मध्य मागासवर्गीय आणि महिला अशा विविध गटांना संधी देण्यात आलेल्या या आरक्षणामुळे अनेक ठिकाणी नवीन नेतृत्व पुढे येण्याची शक्यता आहे. विशेषतः राधानगरी, कसबा वाळवे, तळाशी तुरंबे, कसबा तारळे, सरवडे आदी गावांमध्ये सरपंचपदाचं आरक्षण बदलल्यामुळे स्थानिक राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. काही ठिकाणी संभाव्य उमेदवारांची हालचाल सुरू झाली असून जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तालुक्यातील एकंदर तालुक्यातील एकंदरीत अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीपैकी अनेक ठिकाणी आगामी निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. तालुकानिहाय प्रवर तालुक्यातील प्रवर्गनिहाय अशा आहेत. अनुसूचित जाती तारळे खुर्द, धामोड, लाडवाडी, ओलवाण, गुडाळ, गुडाळवाडी, भुजवडे, बुरंगवाडी बुरंबाळी. अनुसूचित जाती महिला कोते, बोदवडे, कपिलेश्वर, अटेगाव, पडळी. नागरिकांचा मागास प्रवर्ग सावर्डे पाटणकर, शेळेवाडी, पाटपन्हाळा, खिंडी भरवडे, आमजाई भरवडे, मालवे, तिटवे, म्हासुर्ली, मोंगर्डे, केळोशी बुद्रुक, अकनूर, खामकरवाडी, धामणवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राशिवडे खुर्द, चापोडी तर्फ तारळे, गौशी, राधानगरी, शिरगाव, आवळी खुर्द, घोटवडे, मानबेट, सोळांकूर, सरवडे, तळ तळगाव, मांगोली, आपटाळ. सर्वसाधारण खुला वर्ग राशिवडे बुद्रुक, पालकरवाडी, पनोरी, तरसंबळे, ऐनी, अडोली, आवळी बुद्रुक, चांदे, नरतवडे, फेजिवडे, सो शिरोली, क वाळवे, क तारळे, कासारपुतळे, मौजे कसारवाडा, दुर्गमानवाड, पुंगाव, फराळे, पिरळ, पडसाळी, पंडेवाडी, राजापूर, बनाचीवाडी, कंथेवाडी, मजरे कसारवाडा, घुडेवाडी, चांदेकरवाडी, हेळेवाडी, मुसळवाडी, माझगाव. सर्वसाधारण महिला कोणोली तर्फ असंडोली, सिरसे, मोहडे, करंजफेन, न्यू करंजे, चंद्रे, मल्लेवाडी, कुडुत्री, तळाशी, ठिकपुर्ली, अनाजे, तुरंबे, येळवडे, सावर्डे, मांगेवाडी, चाफोडी तर्फ ऐनखोल, केळोशी खुर्द, चक्रेश्वरवाडी, बारडवाडी, बर्गेवाडी, ठेंगेवाडी, हसणे, कांबळवाडी, कारिवडे, कुंभारवाडी, पिंपळवाडी, रामणवाडी, सुळंबी, कौलव. आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तहसीलदार अनिता देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल नायब तहसीलदार विपिन लोकरे, प्रीतम हिंगमिरे, मनीष पाटील, सचिन पाटील यांनी काम पाहिलं. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.